प्रभाग क्रमांक 6मध्ये शिवसेनेच्या माध्यमातून जोरदार प्रचार केला जातोय. बाजारपेठेमध्ये शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत, नगरसेवक पदासाठीचे उमेदवार देव्या सूर्यजी आहेत, शर्वरी धारगळकर आहेत आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, तुम्ही बाजारपेठेतही फिरताय, घराघरात जाताय, कोणता अजेंडा घेऊन जाताय आणि कसा प्रतिसाद मिळतोय?
आज आम्ही प्रभाग नंबर 6मध्ये प्रचार करत आहोत. मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर शिवसेनेतर्फे नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. माझ्यासोबत माझे 2 नगरसेवक आहेत, एक देव्या सूर्याजी आणि आमच्या शर्वरी धारगळकर मॅडम, असे दोघं जण आहोत. आम्ही आज तिघंही सकाळी 9 वाजल्यापासून फिरत आहोत. लोकांचा उत्स्फूर्त असा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही फिरत आहोत.
निश्चितच विकासाचा अजेंडा घेऊन फिरताय म्हणताय, तुमच्या या अजेंडामध्ये नेमकं काय, शहरवासियांना तुम्ही काय देणार आहे, काय आवाहन करताय?
शहरवासियांसाठी आतापर्यंत आपले माननीय दीपकभाई केसरकर यांनी जो चार टर्म त्यांनी आमदारकी भोगलेली आहेत अशा आणि मंत्री पण झालेले आहेत, अशा आमच्या व्यक्तींनी भरपूर असा निधी आणलेला आहे आणि त्या दृष्टीने सावंतवाडीचा पूर्ण कायापालट केलेला आहे. परंतु पुढील भविष्याच्या दृष्टीने जी आमची कामं पेंडिंग आहेत त्याबद्दल जर सांगायचं झालं तर आम्ही जे ST stand आहे, बसस्थानक, याबद्दल आम्ही आमच्याकडे BOTकडे प्रस्ताव केलेला आहे, टेंडरही पास झालेला आहे आणि त्या दृष्टीने सुसज्ज असं ST बस स्थानक होणार आहे. जी गटारं किंवा नाले, भुयारी गटारं वगैरे ही जी काही बंदिस्त करायची त्याचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. उर्वरित काम आपलं आचारसंहिता संपल्यानंतर ते आम्ही करणार आहोत.
निश्चितच विरोधकांकडनं बघितलं तर हेच काही मुद्दे जे आहेत, जी विकास कामं झालेली नाहीत असा अजेंडामध्ये त्यांचा घेतलं जातं किंवा ते मुद्दे घेतले जातात, त्याकडे तुम्ही कसं बघता?
विरोधकांचा संकल्पपूर्ती असा वचननामा आहे जो तो बघितला तर त्याच्या नावातच आपल्याला कळून येईल की ते त्यांनी संकल्प केलेला आहे. परंतु मला सांगायला आनंद होतो की हीच कामं गेले 4 वेळा टर्म आमचे आमदार असलेले दीपकभाई, माननीय दीपकभाई केसरकर यांनी ऑलरेडी बऱ्याचपैकी 90% पूर्ण केलेली आहेत. शिरशिंगे धरणातून ते पाणी आणणार असं त्यांचं पहिलंच वाक्य आहे, पण शिरशिंगे कुठे आहे आणि तिथून धरणातून पाणी आणण्यापेक्षा इथे माझगावला देखील धरण होत आहे, त्यानंतर आपलं पाळणेकोर धरण आहे. ह्या सगळी जी धरणं आहेत ह्या धरणाच्या माध्यमातून आणि जवळजवळ आता भाईनीच ह्या वर्षीच 57 कोटी असा निधी आणलेला आहे नळ योजनेसाठी, त्याचं पाईप पाणी घालून पाणी आणण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्यामुळे शिरशिंगे धरणातून पाणी आणण्याचा जो काही त्यांचं पहिलंच आहे ते खोटं आहे असं मी म्हणेन.
आत्ताच भाजपची सावंतवाडीच्या गांधी चौकात सभा झाली, तिथे पालकमंत्री म्हणालेत की अंदर की बात है, दीपक केसरकर हमारे साथ है असं ते म्हणतायत. त्याचबरोबर दीपक म्हणजे युवराज्ञींना मत म्हणजे केसरकरांना मत, त्याकडे तुम्ही कसं बघता?
आत्ता जी त्यांची सभा झाली त्या सभेबद्दल जे आपण सांगतात मी काय ते ऐकलं, कारण आम्ही प्रचारासाठी फिरत आहोत, परंतु असं कोणतीही गोष्ट नाही की अंदर की बात आणि दीपक भाई साथ, असं कधीच नाही आहे. कारण दीपक भाई हमारे साथ साथ है और दीपक भाई हमारे आमचे जे आहेत ते प्रमुख आहेत, त्यामुळे असं होणार नाही कधीच की भाजप आणि आम्ही मित्रपक्ष आहोत. परंतु त्यांनीच सुरुवातीला सांगितलेलं आहे की जी मैत्रीपूर्ण लढत आहे, पण मैत्रीपूर्ण लढतमध्ये नंतरही स्वबळावर आलेली आहे आणि ह्या स्वबळाचा फायदा आम्ही सगळीच जण घेणार आहोत. आमचे 21 21 सीट येणार आहेत, पण केवळ मित्र असल्यामुळे मित्राच्याबद्दल असं माननीय पालकमंत्र्यांनी म्हणू नये की युवराज्ञीला मत म्हणजे भाईना मत, हा एक गैरसमज पसरवण्याचा मार्ग आहे. असं कोणत्याही प्रकारे नाही, कारण मला माहीत आहे की मी नगराध्यक्ष म्हणून भाईंची उमेदवार आहे, शिवसेनेची उमेदवार आहे आणि सध्या शिवसेना आणि भाजप हे सेपरेट सेपरेट लढत आहेत. हा ज्यावेळी ते आमची जर युती असते आणि युतीचा एक जर उमेदवार असता तर तसा प्रश्न करणं योग्य होतं, परंतु आता जे माननीय पालकमंत्री साहेब जे बोलत आहेत ते केवळ त्यांची बाजू जी आहे ती पूर्णपणे घसरत आहेत. त्यांना आपला जो पराभव हा दिसत असल्यामुळे असं काहीतरी वक्तव्य ते करत आहेत. त्या युवराज्ञीला मत म्हणजे दीपक भाईंना मत हा पूर्णपणे चुकीचा समज आहे आणि सावंतवाडीतील तमाम जनतेला मी आवाहन करते की ह्या चुकीच्या गैरसमजावर कोणीही विश्वास ठेवू नका. आणि आता आमच्या पाठीशी आपण बघतच आहात की 1 नंबर असो, 2 नंबर वॉर्ड असो, जिथे हिंदू आणि मुस्लिम हा ऐक्य आहे. आणि इतके दिवस जे आमचे भाजप पक्ष आहे यांना मुस्लिमांचा राग येत होता आणि आता मतदानासाठी त्यांना ते आपल्या जवळ ओढू बघत आहेत. परंतु जर बघितलं सावंतवाडीमध्ये तर सावंतवाडीमध्ये आम्ही 21च्या 21 पूर्ण येणार आहोत आणि ह्याच कारणाने भीतीने ती जी काय वक्तव्य त्यांनी केलेली आहेत त्याच्यावर कोणी भरवसा ठेवू नका, कारण माननीय दीपक भाईंचा स्वभाव आणि दीपक भाईंचा जनतेच्या पाठी असलेलं प्रेम हे सगळ्यांना आपल्याला माहीतच आहे. तेव्हा सावंतवाडीतील आज जी काही सभा झाली आणि त्या सभेमध्ये जे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला गेला त्यावर कोणीही विसंबू नका, एवढंच मी दीपक भाईंच्या वतीने सर्व तमाम जनतेला सांगते आणि सर्व जनतेने दीपक भाईंचे हात बळकट करण्यासाठी त्यांच्या पाठीशी राहावे, कोणताही गैरसमज मनात आणू नये.